पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गुळ घालावा, ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवाराचे व्रत करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी, तूप गुळ घालून चुरमा करावा व तो देवळी न्यावा. भक्तांनी शंकराची षडोपचारपणाने पूजा करावी. नंतर चुरमाचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावेत. एक भाग देवाला, दुसरा भाग देवळी ब्राह्मणा देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा. तिसरा भाग घरी येऊ घरी घेऊन जाऊन कुटुंब सहकुटुंब भोजन घाला करावे असे सांगून त्या नाहीसे झाले. पुढे गुरुवानं ते व्रत केले. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आल्या. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिने गुरुवाला विचारलं, तुझं कोडं कशानं गेले? गुरुवाने विचारले, मी सोळा सोमवाराचं व्रत केलं, त्याने माझं कोडं गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने आपले रागून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून ते व्रत केले. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यांनी आईला विचारले, आई आई, मी तर तुझ्यावर रागून गेलो होतो, मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, त्याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोळा सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीने हे ते व्रत केले. त्याचा त्याचा एक सोबती फार दिवस देशांतरला गेला होता. त्याची व ब्राह्मणाची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीने हे व्रत ब्राह्मणाला सांगितले. त्यांना लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावी सोळा सोमवाराचे व्रत केले. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तेथे काय चमत्कार झाला काय, तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगला सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली आहे. पुढे राजाने हत्तीच्या सोंडात माळ दिली. ज्यांच्या गळ्यात हत्तीने माळ घालीला त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण राजाचा पण होता. तिथे आपला हा बा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं कर्मधर्म संयोगाने ती माळ हत्तीने याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजाने आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण केली. पुढं काय झालं काय, राजाची मुलगी मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एके दिवस खोलीत बसले असताना बायकोने नवऱ्यास विचारले, कोणत्या पुण्याने मी आपणास प्राप्त झाले? तिने त्याला सोळा सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत करू लागले. तसा तिला सुंदर.